श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेची तारीख ही अतिशय शुभ मानली जाते. धर्मातच काय, परंतु शास्त्रात देखील पौर्णिमेचे व्रत हे अत्यंत शुभ व फलदायी मानले जाते. पौर्णिमा तिथी दर महिन्याला येते, परंतु दर महिन्याला हे व्रत केल्यास व्यक्तीला त्याचे वेगवेगळे परिणाम मिळतात. माघ महिन्यातील विशेष महत्त्व हे शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. माघ महिना हा कार्तिक महिन्याप्रमाणे शुभ मानला जातो. यामुळे माघ महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेचे महत्त्व खूप मोठ्या प्रमाणावर सांगितले गेलेले आहे. ही तिथी श्रीहरींना समर्पित आहे, परंतु माघ तिथी देखील तेवढीच विशेष महत्त्वाची आहे. माघ पौर्णिमेच्या तिथीवरती भगवान नारायण यांनी मत्स्य अवतार धारण करून जगाचा उद्धार केल्याचे सांगितले जाते. माघ पौर्णिमेचा दिवस हा स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी देवी लक्ष्मी, नारायण आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. यासोबतच पितरांच्या शांतीसाठी पिंडदान, तर्पण केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केल्यामुळे साधकांचे सर्व दुःख त्रास दूर होतात. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि नारायण यांच्या मंत्रांचा उपाय केल्यामुळे देखील त्यांच्या जीवनामध्ये आनंदी वातावरण निर्माण होते आणि सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी मंत्रजप करणे व काही उपाय करणे हे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे साधकावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा राहते. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी काही प्रभावी उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या माघ पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू एक उतरवून टाका. मुलांवरून ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे मुलांच्या मागे असलेले सर्व दोष, अडचणी दूर होतील. मुलांची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू उतरवून टाकायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे ती 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी सुरू होत आहे. ती 12 फेब्रुवारी या दिवशी 7 वाजून 22 मिनिटांनी समाप्त होत आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथीला अधिक मान्यता आहे, त्यामुळेच माघ महिन्याची पौर्णिमा 12 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. आणि म्हणूनच ज्यांचे कोणाचे पौर्णिमेचे व्रत असते ते बुधवारीच करायचे आहे. सत्यनारायण तुम्ही मंगळवारी करू शकता. उदयतिथीनुसार माघी पौर्णिमा ही उद्या बुधवारी 12 तारखेला असल्यामुळे आईने मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो उद्याच्या दिवशी म्हणजेच बुधवारी करायचा आहे आणि हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळची वेळ ही घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ म्हणजेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते. त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, म्हणजे 6:30 ते 7:30च्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्या वेळेमध्ये जर करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही हा उपाय करू शकता. तुमची मुलं असतील, मुली असतील, सगळ्यांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, पौर्णिमा आणि अमावस्या या चंद्रामुळेच घडून येत असतात. चंद्र या ग्रहाला मनाचा कारक असे समजण्यात येते. मानवी जीवनामध्ये मनाच्या एकाग्रतेवर सर्व काही चालते. अर्थात मन जर चांगलं असेल तर सर्व काही ठीक होतं. बघा, पौर्णिमेला पूर्ण चंद्र असतो, त्यामुळे मनाला प्रसन्नता वाटते. बघा, अमावस्येला चंद्रहीन रात्र असते, त्यामुळे चंद्राची ही उणीव नक्कीच मनाला हुरहुर लावणारी असते. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्याही मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होते. तुम्ही बघितलं असेल, पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी समुद्रातील पाण्याची भरती आणि ओहटी येत असते. अगदी त्याचप्रमाणे मुलांची बाबतीत सांगायचं झालं तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थित खात पीत नाहीत, सारखी चिडचिड करतात, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही. आणि आईवडील म्हणून आपल्याला ही चिंता नेहमी सतावत असते की आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. जर तुमच्या मुलाला कोणाची नजर लागलेली असेल तर ती व्यक्ती सतत आजारीच पडत असते. घरातील व्यक्तींशी सतत तिचे वाद होतात, त्यांच्या मार्गामध्ये अडथळे येतात, त्यांचं कोणतंच काम ठीक होत नाही. आपल्यापैकी बहुतेक जणांच्या मुलांच्या बाबतीमध्ये हा प्रकार घडत असतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरत आहेत असं वाटतं. अचानक घरामध्ये भांडण होणं, लहान मूल आजारी पडणं, सतत ते लहान मूल किरकिर करणं, घरातील काचा आपोआप फुटणं, भांडी अचानकपणे पडणं, घरामध्ये प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं ओरडणं, खर्च वाढणं, शेजाऱ्यांच्या विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं वाटणं, किंवा बघा, आपली मुलं चांगली वागतात तेव्हा आपण वारंवार त्यांचं कौतुक करतो, त्याचा परिणाम देखील आपल्या मुलांच्या भविष्यावर होत असतो. प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं. हे विज्ञानही मानतं की त्या व्यक्तींच्या स्वप्नावर इतर व्यक्तींच्या देखील नजरबाधा होत असतात. वाईट विचारांचा, वाईट सहवासांचा परिणाम होत असतो. तर या वाईट विचारांचा सहवास परिणाम झाला तर हे स्वप्न भंग होते आणि त्यामुळेच असं समजलं जातं की त्यांना दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर त्याच्या सभोवतालचा परिणाम त्याच्यावरती होतो. एखादी व्यक्ती त्याच्या मनामध्ये जे काही चांगले विचार करत असते तर त्यामुळे त्याचे चांगलंच होतं, परंतु एखादी व्यक्ती सतत मनामध्ये वाईट विचार करत असेल तर त्या विचारांचा त्या व्यक्तीच्या आयुष्यावर देखील वाईटच परिणाम होतो. बघा, सतत वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, वाईट विचार आहे तो दिसतो आणि त्यांच्यामध्ये नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि त्यामुळे नजर लागण्याचे प्रकार घडतात. असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर चांगल्या गोष्टीवर पडते आणि आपण त्याला नजर लागली असे म्हणतो, दृष्ट लागली असे म्हणतो. बघा, जेव्हा एखादी व्यक्ती चांगले नाव कमवते, चांगली वागते, त्यावेळेस त्याच्या आजूबाजूला त्याचा मत्सर करणारी, त्याची ईर्ष्या करणारी लोकंसुद्धा असतात आणि हीच ईर्ष्या करणारी लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात. त्याचबरोबर बघा, आपली मुलं अशा ठिकाणी नकळत जातात की तिथे वाईट शक्तींचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव असतो. त्यामुळे या सर्व गोष्टींचा आपल्या मुलांवरती वाईट परिणाम होतो. त्यामुळे ही जी काही नकारात्मकता आहे किंवा त्यांना असलेले दोष किंवा त्यांना असलेले पितृदोष हे संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी पौर्णिमा या तिथीला किंवा अमावस्या या तिथीला आईने मुलांसाठी उपाय करावेत. आता आईने हा उपाय करण्याच्या आधी उद्या माघी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार राहावा यासाठी आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणं किंवा काही उपाय करणं आवश्यक आहे. पहाटे लवकर उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. तर स्वच्छता करत असताना उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला हे लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचे आहे. चिमूटभर मीठ टाकून घराची लादी पुसून घ्यायची आहे. तसेच उद्याच्या दिवशी स्नानाला महत्त्व असल्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडे मीठ आणि एक तुळशीचं पान टाकून आंघोळ करायची आहे. तुमच्या मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांना असलेले दोष नष्ट होतात. आता मुले बाहेरगावी राहत असतील तर तिथे त्यांना या सगळ्या गोष्टी करणं शक्य नाही, म्हणूनच आपल्याला हा उपाय माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर दिवसभरामध्ये आपण घरामध्ये काही काही छोट्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आहे, आपली नित्य देवपूजा आहे, तर या गोष्टी आपण करतोच. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला दिव्याच्या साक्षीने हा उपाय करायचा असतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. उद्या माघपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या देवघरासमोर पुरेशी जागा नसेल बसण्यासाठी तर तुम्ही हा उपाय तुमच्या हॉलमध्ये देखील करू शकता. पण हा उपाय करताना दक्षिणेकडे तोंड होणार नाही याची मात्र तुम्ही नक्की काळजी घ्या. आणि हा उपाय करताना पाटावरती बसून किंवा जे आसन असतं त्याच्यावरती बसूनच हा उपाय करायचा आहे. कारण बघा, कोणतीही सेवा पूजा करताना आपल्याला आसन घेणं महत्त्वाचं आहे. आपण जर आसन नाही घेतलं तर ही केलेली सेवा जी असतात, ते उपाय असतात, ते धरणी मातेला जाऊन मिळतात. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते, कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला आसन घ्यायचं आहे. बघा, हा अत्यंत साधासुधा उपाय आहे पण अत्यंत प्रभावी आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय शेअर करणार आहे. त्यापैकी तुम्हाला जो योग्य वाटेल तो कोणताही एक उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामधील जी काही शिळी भाकरी असेल किंवा शिळी चपाती असेल ती भाकरी घ्यायची आहे आपल्याला. बघा, हा उपाय बऱ्याच ठिकाणी केला जातो कारण तो तितका प्रभावी देखील आहे. या भाकरीला तुम्हाला तव्याच्या खाली जे काळं होतं ते लावायचं आहे. आता बघा, जर आपण चुलीवर जेवण केलं तर त्याला काळं होतं तव्याला, परंतु आता आपल्या गॅसवरती आपण जेवण बनवतो तर त्याप्रमाणे काळं नाही होणार. तर तुम्ही काजळ देखील त्या भाकरीला लावू शकता. आणि जर तुमच्या घरात काजळही नसेल तर त्या भाकरीवरती तुम्हाला चटणी आणि तेल घ्यायचं आहे आणि हे तुमच्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि नंतर ही भाकरी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्र्याने जर ही भाकरी खाल्ली तर त्यांना तुमच्या मुलांना जे दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात. आणि जर असं करणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, 7 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती नकारात्मकता दूर करण्याचे काम करते. या दोन्ही वस्तू घ्यायच्या आणि त्या मुलांवरून आपल्याला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवून घेतल्यानंतर त्या एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये कापराच्या वड्या टाकून तुम्हाला त्या जाळून टाकायच्या आहेत. आणि यापासून तयार झालेली रक्षा ही तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे.
तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, तुमच्याजवळ राहत नसतील तर तुम्ही मुलांना कॉल करून हा उपाय करू शकता. तुमची जर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी वेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. एकच वस्तू सेम दोन्ही मुलांवरून उतरवून टाकायची नाही, ही चूक तुम्हाला करायची नाही. या उपायामुळे तुमच्या मुलांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांची प्रगती होईल, त्यांना भरभरून यश मिळेल. चला तर मग आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. अशा छानशा माहितीबरोबर उद्या पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.